निवडणुका तोंडावरती आल्यामुळे सगळेच पक्ष युती आघाडीच्या चाचपणी करतायत. अनेक ठिकाणी शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी एकत्र निवडणूक लढवणार आहेत. त्यामध्येच आज शरद पवारांनी या संदर्भात महत्त्वाचं असं विधान केलंय. युती आघाडी करायला कोणतीही अट नाही असं शरद पवारांनी स्पष्ट केलंय. मनपा निवडणुकीत स्थानिक पातळीवरती निर्णय घ्या असं पवारांनी पदाधिकाऱ्यांना सांगितलंय. त्यामुळे स्थानिक पातळीवरती पवारांची राष्ट्रवादी भाजपासोबत ही युती करणार का असा प्रश्न विचारला जातोय.
माझ्यापुरतं फक्त एवढं सांगतो, चर्चा आमच्यात झाली आणि आमच्या चर्चा अशी झाली की या स्थानिक निवडणुका आहेत, नगर परिषदेच्या आहेत, यानंतर पंचायत राज्याच्या आहेत.
दरम्यान बिहार निवडणुकीच्या निकालावर सुद्धा शरद पवारांनी भाष्य केलेलं आहे. बिहार सरकारने दिलेल्या 10,000 रुपयांच्या योजनेचा निवडणुकीमध्ये परिणाम झाला असं शरद पवारांनी म्हटलंय. दरम्यान पैसे वाटून निवडणुका होत असतील तर आयोगानं विचार करावा असा सल्ला सुद्धा पवारांनी दिलाय. सत्ताधाऱ्यांनी निवडणुकीपूर्वी पैसे वाटणं हे चिंताजनक असल्याचं पवारांनी म्हटलंय. यावरती मुख्यमंत्री फडणवीसांनी उत्तर दिलंय.
एवढ्या मोठ्या प्रमाणावर पैशाचं वाटप करणं हे योग्य आहे का, याचा विचार जाणकारांनी केला पाहिजे. निवडणूक आयोगाने सुद्धा याचा विचार केला पाहिजे. निवडणुका स्वच्छ पारदर्शक पद्धतीने व्हाव्यात याच्याबद्दल कुणाची दुमत असायचं कारण नाही. पण 10-10 हजार रुपये ही काही लहान रक्कम नाही. पण आता सगळ्या राज्यात 50% मतदान या महिलांचं आहे, त्यांना 10-10 हजार रुपये देणं आणि त्याच्यानंतर निवडणुकीला सामोरं जाणं, याचा अर्थ या निवडणुका पारदर्शक आणि स्वच्छ होतात का यासंबंधी लोकांच्या मनात नक्की शंका, याचा विचार इलेक्शन कमिशनने केला.
जो जीता वही सिकंदर.